मित्रांनो नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अशी अपडेट आहे. मित्रांनो, जमिनीचे कागदपत्रे जे आहेत हे शेतकऱ्यांना कोणत्या ना कोणत्या कामासाठी शेतकऱ्यांना हे कागदपत्रे हवे असतात. तर मित्रांनो, शेतकऱ्यांना वारंवार जे आहे तहसील कार्यालय असतील, भूमी अभिलेख असेल, यामध्ये वारंवार हे चकरा मारावं लागतात. तर मित्रांनो, त्यासाठीच हा व्हिडिओ आपण बनवलेला आहे शेतकरी मित्रांसाठी. तर मित्रांनो, जमिनीचे एकूण चौसष्ट प्रकारचे जे कागदपत्रे आहेत हे आता शेतकऱ्यांना एका क्लिकवर या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. तर मित्रांनो, हे एका क्लिकवरती कोणकोणती चौसष्ट प्रकारची जी कागदपत्रे आहेत ही आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. शासनाची ही नवीन वेबसाईट या ठिकाणी सुरू आहे. तर मित्रांनो, यामध्ये जर आपण मुख्यत्वे पाहिलं तर दस्त नोंदी असतील, खरेदी दस्त असतील, इनामपत्रक असेल, अशा विविध प्रकारचे जे चौसष्ट कागदपत्रे आहेत ही आपण आपल्या मोबाईलवरतून अगदी पी डी एफमध्ये डाउनलोड करू शकता, त्यालाही कोणतंही शुल्क न लागता. तर मित्रांनो, एकोणीसशे पस्तीसपासूनचे जे जे जुने कागदपत्रे आहेत ते कसे काढायचे आहेत हा या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती आपण नवीन असाल मित्रांनो तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे असेच उपयोगी व्हिडिओज आपल्याला सर्वात आधी पाहायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. आपल्याला या वेबसाईटवरची यायचं आहे, याची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. मित्रांनो, त्यापूर्वी हा व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत पाहायचा आहे, अतिशय महत्त्वाचा आहे. यावरती मित्रांनो कोणकोणत्या स्टेप आपल्याला फॉलो करून हे डॉक्युमेंट हे डाउनलोड करायचे आहेत हे संपूर्ण आपण स्टेप बाय स्टेप या ठिकाणी पाहणार आहोत. तर मित्रांनो, या पोर्टलवरती आल्यानंतर या ठिकाणी आपण लँग्वेजचा ऑप्शन पाहू शकता. या लँग्वेजवरती क्लिक करून आपण या ठिकाणी मराठी ऑप्शन या ठिकाणी सिलेक्ट करूया. तर या ठिकाणी मित्रांनो ई रेकॉर्ड संग्रहित दस्तावेज असं आपल्याला महसूल विभागाचं जे डॅशबोर्ड आहे ते अशा प्रकारे दिसेल. तर या ठिकाणी मित्रांनो सर्वात प्रथम आपल्याला नोंदणी करायची आहे. तर मित्रांनो, सर्वात प्रथम या पोर्टलवरती आल्यानंतर आपण या ठिकाणी आपल्याला या पोर्टलवरती वापरकर्ता नोंदणी ही या ठिकाणी क्रिएट करावं लागणार आहे. त्यासाठी मित्रांनो सिंपल प्रोसेस आहे. नवीन वापरकर्ता नोंदणी यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला चौसष्ट प्रकारचे जर डॉक्युमेंट आपल्याला हवे असतील आपल्या मोबाईलवरती तर हा व्हिडिओ आपल्याला न स्किप करता शेवटपर्यंत पाहायचा आहे. आपण शेतकरी असाल तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, कधी ना कधी हा व्हिडिओ आपल्यासाठी उपयोगी ठरू शकतो. तर मित्रांनो, नवीन वापरकर्ता नोंदणी यावरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी नवीन नोंदणी यावरती क्लिक केल्यानंतर नवीन वापरकर्ता नोंदणी वैयक्तिक माहितीचे हे डॅशबोर्ड आहे. तर या ठिकाणी मित्रांनो सर्वप्रथम आपल्याला जे नाव आहे या ठिकाणी आपल्याला पहिले नाव या ऑप्शनमध्ये आपल्याला एंटर करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो मधले नाव असतील, मधले आपलं जे नाव असेल मित्रांनो तर या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आडनाव म्हणजे वडिलांचं नाव आपल्याला या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर असेल आडनाव. आडनाव टाकल्यानंतर मित्रांनो आपलं लिंग कोणतं आहे, स्त्री पुरुष असेल आपण या ठिकाणी पाहू शकता, मेल फिमेल आहे. या ठिकाणी इंडियन आपलं जे असेल ते सिलेक्ट करा आणि या ठिकाणी मित्रांनो मोबाईल नंबर आपल्याला एंटर करायचा आहे. मित्रांनो, हा मोबाईल नंबर यासाठी एंटर करायचा आहे की आपला पासवर्ड वगैरे जर हरवलं असेल, आपण विसरलं असेल तर या ठिकाणी मोबाईल नंबर आणि इतरही जे उपयोगी असतात त्यासाठी हा मोबाईल नंबर अतिशय गरजेचा आहे. तसंच मित्रांनो या ठिकाणी व्यवसाय आहे, व्यवसायामध्ये आपण या ठिकाणी पाहू शकता. आपण या ठिकाणी ऑदर सिलेक्ट करूया कारण की आपण फार्मर आहोत, त्यामुळे या ठिकाणी आपण ऑदर सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर ईमेल I D, तर मित्रांनो आपला जो मोबाईलमधले प्ले स्टोअरवरती जाऊन आपण देखील आपल्या ईमेल I D check करू शकता. तो ईमेल I D घेऊन आपण या ठिकाणी एंटर करायचा आहे आणि आपली जी जन्मतारीख आहे ही टाकायची आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी आपण पाहू शकता घर प्लॉट क्रमांक, तर मित्रांनो आपला घराचा नंबर काय आहे आपण या ठिकाणी एक दोन चार जो असेल तो टाकू शकता. मजला क्रमांक किती आहेत, जसे इमारतीचं नाव काय आहे, पिनकोड आपला काय आहे. मित्रांनो जसं आपण पिनकोड या ठिकाणी एंटर कराल तर आपली संपूर्ण माहिती या ठिकाणी शहर, तालुका, तर जिल्हा येऊन जाईल. त्यानंतर मित्रांनो खाली या ठिकाणी स्क्रोल करायचं आहे आणि वापर लॉग इन I D या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी मित्रांनो आपल्याला अशा प्रकारचा काही जो आहे असा या ठिकाणी आपल्याला फिल करायचा आहे, जो आपल्याला युजर I D म्हणून या ठिकाणी वापरता येणार आहे. तर मित्रांनो आपण अशा प्रकारे या ठिकाणी भाऊ ॲट the rate दोन हजार एकवीस या ठिकाणी टाकलेलं आहे. उपलब्धता तपासा या ठिकाणी मित्रांनो आपलं व्हेरीफाईड युजर I D झालेला आहे, म्हणजे या ठिकाणी आपली ही युजर I D अजून कुठेही यूज झालेली नाही आहे. तर त्यानंतर मित्रांनो पासवर्ड आपण जशी I D या ठिकाणी लॉग इन I D केलेली आहे त्याचप्रकारे आपण पासवर्ड टाकू शकता. आणि त्यानंतर आहेत गुप्त प्रश्न. त्या ठिकाणी मित्रांनो आपण ड्रायव्हिंग लायसन्स किंवा आपलं फेवरेट पीट कोणतं आहे, विजिट चाइल्ड कोणतं आहेत, आपलं आडनाव काय आहेत, अशा या ठिकाणी आपलं स-, गुप्त प्रश्न आहेत या ठिकाणी टाकायचे आहेत. आणि त्यानंतर मित्रांनो त्याचं क्वेश्चन जसे आपलं मिडल नेम जे असेल ते या ठिकाणी टाकायचे. त्यानंतर या ठिकाणी जो कॅप्चा दिलेला आहे तो कॅप्चा या ठिकाणी फिल करून आपल्या सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचे. तर मित्रांनो सर्वप्रथम आपल्याला या ठिकाणी लॉग इन I D आणि पासवर्ड जो असतो तो या ठिकाणी एंटर करायचा आहे. जो आपण मागाशी नोंदणी करताना जो रजिस्ट्रेट केलेला आहे तोच पासवर्ड आणि I D या ठिकाणी टाकून लॉग इन करायचा आहे. खाली कॅप्चा दिलेला आहे तो कॅप्चा देखील आपल्याला या ठिकाणी टाकून लॉग इन करता येणार आहे. तर मित्रांनो या ठिकाणी लॉग इन करूया आपण. लॉग इन केल्यानंतर मित्रांनो काय अशा प्रकारचं आपल्याला डॅशबोर्ड हे ओपन होणार आहे. तर मित्रांनो सर्वप्रथम आपल्याला या ठिकाणी मूलभूत शोध आणि प्रगत शोध, त्याचबरोबर या ठिकाणी फाईल डाउनलोड हिस्ट्री आणि मदत हे ऑप्शन दिसतील. तर या ठिकाणी मूलभूत शोधवर आपण या ठिकाणी क्लिक करू देऊया. त्यानंतर या ठिकाणी जिल्हा मित्रांनो जर आपण पाहिलं तर या ठिकाणी काही जिल्हे या ठिकाणी ॲड झालेले आहेत, काही उर्वरित जिल्हे आहेत लवकरच ॲड होतील. तर या ठिकाणी मित्रांनो आपण पाहू शकता आपण कोणताही जिल्हा या ठिकाणी निवडू शकता आणि त्यानंतर आपल्याला या ठिकाणी जिल्हा तालुका निवडायचा आहे. तालुका निवडल्यानंतर आपलं जे गाव असेल या ठिकाणी आपण निवडून घेऊया. त्यानंतर अभिलेख प्रकार आपण या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, विविध प्रकारचे नगररचना योजना असतील, वसल्यावर पुस्तक असेल, शेत पुस्तक असेल, प्रॉपर्टी नोंदवही, प्रॉपर्टी कार्ड असेल, चौकशी नोंदवही असेल, त्याचबरोबर मित्रांनो शेत पुस्तक असेल, प्रॉपर्टी नोंदवही असेल, प्रॉपर्टी कार्ड, निस्तार पत्रक, बंदोबस्त पत्रक, आकारबंद, बंदोबस्त मिस, पोट हिस्सा पत्रक, रिसर्वे गुणाकार बुक, रिसर्वे आकारबंद, वाजिबुल अर्ज, पोट हिस्सा टिपण बुक, फोडीनी फोडी टिपण बुक असेल, रिव्हिजन बुक असेल, शेतवार पुस्तक असेल, कच्चा शोध असेल, ताबेपावती असेल, शेतपुस्तक पुरवणी असेल, शेतपुस्तक असेल, अशा विविध प्रकारचे जे आहेत आपल्याला या ठिकाणी आकार फोडपत्रक असेल, गुणाकार पत्रक असेल, हक्क नोंदणी रजिस्टर असेल, निस्तार पत्रक असेल, बंदोबस्त मिसळ असेल, फेरपत्रके असतील, जुनी पाहणी पत्रक असतील, कुळ रजिस्टर असतील, जोडतक्ता असतील, खासरी पत्रक असतील, खासरा पाहणी असेल, त्याचबरोबर असे इनाम पत्रक असेल इत्यादी सात बारा आठ उतर असतील, सात बारा फेरफार इतरही आपण संपूर्ण जी माहिती आहे अशा प्रकारे काढू शकता. तर या ठिकाणी मित्रांनो आपण आपल्याला या ठिकाणी जे आहेत कुळ रजिस्टर आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर कुळ रजिस्टर या ठिकाणी काढण्यासाठी आपल्याला हिस्सा नंबर, आपला जो गट नंबर आहे या ठिकाणी एंटर करायचा आहे आणि शोधा या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, जो आपला गट नंबर असेल त्या प्रकारानुसार आपण या ठिकाणी कुळ रजिस्टर डाउनलोड करू शकता. यामध्ये मित्रांनो या ठिकाणी कुळ रजिस्टर हे त्या गट नंबरनुसार नाही आहे, त्यामुळे आपण या ठिकाणी सात बारा पाहत आहोत. आपल्या पद्धतीनुसार आपण या ठिकाणी डाउनलोड हे करू शकता. तर यामध्ये कार्टमध्ये ठेवा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी आपल्याला आपल्याला काय करायचं आहे, पुनर्वलोकन कार्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी सिलेक्ट, त्यानंतर पुढे जा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे मित्रांनो, किंवा आपण पुनर्वलोकन कार्ट या ऑप्शनवरती देखील क्लिक करू शकता. आपण या ठिकाणी पाहू शकता मोबाईलमधून डाउनलोड करून दाखवतो आहात मित्रांनो. तर पुनर्वलोकन कार्ड यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर मित्रांनो पुढे जा ऑप्शन येईल, पुढे जा यावरती क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी मित्रांनो फाईल पहा यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. कार्डमधून काढून टाका यावरती नाही तर आपल्याला फाईल पहा या दुसऱ्या रेड अक्षरवरती आपल्याला फाईल पहा या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर डायरेक्टली हा पी डी एफ ओपन झालेला आहे. कोणतंही यामध्ये एडिटिंग वगैरे मी केलेलं नाही, लाईव्ह आपल्या शेतकरी बांधवांसाठी हे अपडेट होतं. अशा प्रकारचे आपण विविध प्रकारचे कागदपत्रे हे काढू शकता. या ठिकाणी अशा प्रकारे आपण हा सातबारा ओल्ड सातबारा हा काढलेला आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊ शकता. तर अशाच अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.